हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण इडली करणार आहोत. त्यासाठी पहा, पीठ किती मस्त फुललेलं आहे. हे पहा, शेगडीवर पण आपण इडलीचं भांडं ठेवून घेतलेलं आहे, पाणी थोडंसं ठेवून. हे पहा, आपल्या इडलीच्या कुकरमध्ये पाण्याला आदन आलेला आहे, वाफ निघत आहे. आपण हे इडलीच्या ताटल्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण एक एक इडलीच्या ताटल्यामध्ये इडलीचं पीठ टाकून घेऊ. हे पहा, आपण थोडं थोडंसं इडलीच्या भांड्यामध्ये पीठ टाकून घेऊ. आता आपण हे ताटल्या इडलीच्या कुकरमध्ये ठेवू. हे पण दुसऱ्या पण दोन ताटल्या ठेवून घेतलेल्या आहेत. तर आपण झाकण ठेवून इडलीचं कुकर 5-7 मिनिट वाफवून घेऊत. हे पहा, 5-7 मिनिट झालेले आहेत. आपण कुकर चेक करू. हे पहा, किती मस्त आपली इडली फुललेली आहे. आपण शेगडी बंद करून घेऊत आणि एक एक ताटली काढून घेऊत. हे पहा, आपण कुकरच्या भांड्यामधले इडलीच्या ताटल्या काढून घेतल्यात. ह्या थंड झाल्या की काढून घेऊत. तांदूळ भिजवल्यापासून दळून घेईपर्यंत चा व्हिडिओ तयार नाही केला, कारण की ही व्हिडिओ खूप मोठा तयार झाला असता.
म्हणून आता हे थंड जराशी झाल्या की आता आपण ह्या इडल्या काढून घेऊत. हे पहा, आपल्या ताटल्या थंड झाल्या त्यावेळेस सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, आपली इडल्या पण तयार आहेत. सांबर केलेला आहे, शेंगदाण्याची चटणी. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून कोण्या शहरातून पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.